हिवाळ्यामध्ये सगळ्यात जास्त कठीण काम म्हणजे 7 वर्षाची परंपरा आज आमच्या नव वर्षाची सुरू. बस इथं
गर्दी फक्त चतुर्थीला.
तुम्ही 9 वाजले उठत नाही.
पावडर दुधाची. हा, ती पण नाही आवडली माझ्या लग्नाच्या वेळेस.
पाजलं. पोरं कधी आपली मोठी व्हायची देवदान. आज मी दगडूशेठला गेलो नसतो तर मी असलो असतो. एक number. Thank you so much Chaitanya. मित्रांनी आपल्या काहीतरी काम करून दिले आपल्याला. त्याला आता आपण फोन लावू, त्याला विचार पैसे किती घेणार आहे. ठीक आहे. हॅलो. हिवाळ्यामध्ये सगळ्यात जास्त कठीण काम म्हणजे ना हाच विषय. पॅराशूटच्या बाटलीचं आहे ना तेल लावायचं असतं आपल्याला थोडंसं, पण ते पॅराशूटची बाटली थंड असते त्यामुळे तेलच बाहेर पडत नाही, गरम करायला लागतं मोकार. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. खऱ्या अर्थाने आज आमच्या नववर्षाची सुरुवात होणार आहे. याचं कॅलेंडर प्रमाणे म्हणा, पण आज आमच्या नववर्षाची सुरुवात होणार आहे. 7 वर्षाची परंपरा आपली तुटली, काय म्हणू शकतो आपण त्याला. गणपतीला आपल्याला जाता नाही आलं, सो आपण आता गणपतीला निघालोय. काय म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात जी आपण तिथून करतो तिथून नाही झाली. सो खऱ्या अर्थाने आज आपली नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. सो आपण लगेच निघूयात. चला, उशीर झाला थोडासा, पण निघूयात आपण. 7 वाजले जवळपास. दर्शन झालेलं आहे आणि दर्शन म्हणजे खऱ्या अर्थाने खरी सांगतो हे तर मस्तपैकी दर्शन वगैरे झालेलं आहे दगडूशेठचं. काहीच गर्दी भेटली नाही आपल्याला. आणि आता आपण निघालो सीकेकडं. चैतन्य कुलकर्णी आणि प्रतीक सिंग राजपूतला पण फोन केला होता. म्हणलं ये ते नाही का सीकेच्या इथंच ये, आलोय म्हणलं आम्ही वारजेमध्ये, एक काम आहे. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो आता दर्शन एक नंबर झालं गणपती बाप्पांचं, दोघांनी केलं आणि अशा रीतीने आमचं नवं वर्ष चालू झालं. युजली आपण 7 वर्ष आलं कंटिन्यू हे असंच करत असतो, पण ह्या वर्षी आमच्या वैष्णव मॅडम म्हणले की आम्हाला 31 बाहेर करायचं आहे. सो आपण बाहेर गेलो आणि तो वर्स्ट एक्सपिरियन्स घेऊन आलो आपण इकडे आणि गणपती बाप्पांचं दर्शन राहिलं.
तो पण एक्सपिरियन्स आला पाहिजे ना.
पण कसला आला पाहिजे मला ते माहिती होतं, पण ठीक आहे, चला चला असं ते आपण असाईड करूयात, त्याला असं काहीतरी साईडला करूया, ठीक आहे. पण असो, छान असं सगळं झालेलं, मस्तपैकी आलेलं आहे. दर्शन केलं गणपती बाप्पांचं आणि 2025ची आपली सुरुवात झालेली आहे, कारण की आपण गेली 7 वर्ष ते करतोच आहे, राईट. तर 2024 पण छान गेलं होतं, सो फार सो गुड. आणि 25 पण आपल्याला असंच छान जावं, बाकी काही नाही आहे.
जाणारच.
हां, बाप्पाच्या कृपेने तर जाणारच आहे, कारण की बाप्पाचा ह्यावेळेस गर्दी अजिबात नाही. गेलो डायरेक्ट आरती भेटली, बाबा अर्धी आरती आली होती म्हणून आरती भेटली, आरती केली. आरतीनंतर मग
गर्दी फक्त चतुर्थीला असते.
तरी पण म्हणजे मला माहीत नव्हतं ना, म्हटलं गाडी लावायला जागा भेटते ना भेटते. टू व्हीलर घेऊन जायचं होतं, पण टू व्हीलर आपण नाही घेऊन गेलो. मग कार घेऊन गेलो कारण की थंडी असल्या कारणानं. पण असो, सगळं व्यवस्थित सुरळीत पार पडलेलं आहे. आणि आता आपण आलोय चैतन्य कुलकर्णी यांच्याकडे. आईला पहिले कुलकर्णी उठायचे लवकर आणि देवदर्शन करायचे. आमचं कुलकर्णीला एवढे कॉल केले, उठला पण नाही लवकर. आलाय आता तो. <laughs> हा एक सेकंड.
घ्या चांगलं vlog.
हा विषय का म्हणलं, मी म्हणलं ऐक ना, ऐक ना, पहिले कुलकर्णी म्हणलं देवदर्शन करायचे उठून पटापट, तुम्ही 9 वाजले तरी उठत नाही.
अरे बास रे, नको नको, ते पासच आहे. अरे मी कधीच उठलोय, त्याला आवरत होतो.
<laughs> हा का?
मग ते आत्ता तिकडे त्याचा मामाचा मुलगा आलाय ना जर्मनीवरनं, मग तिकडे गेलाय.
हा हाच आपला चैतन्य कुल, तुम्हाला तर माहितीच आहे. तर आपण त्याला भेटायला आलोय, त्याकडे काम होतं म्हणून आले. आणि प्रतीक सिंगला राजपूतला पण आम्ही बोलवलेले, येतोय तो. प्रतीक शेठ, प्रतीक शेठ मला सांगा आपण कुठं आलोय? मी सांगतोय, हे लग्न झालं, लग्न झालं यावं लागतं,
साडी घ्यायला. कोणाला ते सांग, हा तुला घेऊन आलाय असं वाटत.
याला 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 साडी घ्या.
लग्न झालं यावं लागतं. नाही तर आपण ट्रेन घेऊन आला. हा ट्रेन नको जायला का?
ओके.
अरे मुलगी शोधणं आधीच आहे हे देण्यापेक्षा.
Training matters,
मुलगी आपण शोधून आणतो तुला. हा आहे माझ्याकडे, कळलं ना तुला?
training matters.
Training matter करावं लागतं आपल्याला इकडे येऊन, बाकी काय नाही. मस्त काय आम्ही नाश्ता वगैरे केला आणि
आधी मुलगी शोध, मग त्याला साडी दाखवायचं
नाश्ता नाश्ता नाही केलाय,
आणि
शिकवून घे.
कॉफी पाजली फक्त.
हे दोघ
ते पण ते पावडर दुधाची.
हा, ती पण नाही आवडली
पाजलं. मला काय म्हणायचं, मी आलोय वारजेमध्ये, यांचं कर्तव्य आहे की नाश्ता चहा पाणी द्यावं, पण मला द्यायला लागतं पैसे तिथं.
आम्हाला असं मला सांगितल्यावर काय पाहणार
अरे पैसा फक्त असला ना माणसाचा, देण्याची इंटेन्शन पाहिजे.
मला. मला जिम मधनं ओढून आणलाय.
इंटेन्शन काय नाही, तिथं गेलं हात डायरेक्ट मागा यांचा कॉफीला ते पैसे द्यावे. अरे
चैन बघा, चैन बघा, चैन चैन बघा. कोणाच्या गळ्यात आहे? माझ्या गळ्यात हेडफोन आहेत फक्त.
मी ना <laughs> बरे वाजे झाल्यानंतर पण कर्तव्य असतं आपल्या महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांचं की आपण जिथं येतो ना त्यांनी दिलं पाहिजे ॲज अ पाहुणा म्हणून, पण त्यांचं तर काय देणं हेच नाहीये.
नाही काय ते पण नाही. माझ्याला तर कापूस लागला. तुला काय घ्यायचंय?
नाश्ता वगैरे मला वाटलं कुलकर्णी काहीतरी देतील आपल्याला.
साडी घ्यायची आहे तुला?
चल, तो साडी घेऊन देतो.
ऐक ना, कुर्ता घेऊन
घेतली का?
कुर्ता घेणार रे?
देतो घे घेऊन,
माझ्या लग्नाच्या वेळेस तुझ्या मापात घेऊन येतो.
दिला दिला तू मस्त पैकी ना. आपण आता चैतन्य त्यांना सोडलं, पलीकडे ट्रॅफिक होतं, त्यांच्या घरी जायचं होतं आपल्याला, पण काय जाता नाही आलं कारण की खूप ट्रॅफिक आहे त्या साईडला.
क्लास झाल्यावर.
आणि आता डायरेक्ट घरी जाऊयात कारण की थोडं शॉपिंग पण केली आम्ही आमच्या वैशूची पहिली संक्रांत असल्यामुळे. ठीक आहे, चला आता आपण जाऊयात डायरेक्ट घरी, कारण की एक काम वाचलं त्यामुळे जरा बरं वाटतंय, रिलॅक्स वाटतंय.
चला, आल्यावर भेटते, ठेवू का?
ठीक आहे, निघूयात आता. खूप छान वाटलं. बरं, पोरं कधी आपली मोठी व्हायची देव जाणो, भेटल्यानंतर सेम वाईब, एक नंबर. तर मित्रांनो मस्त एकदम भारी वाटलं ॲक्च्युली आपल्या चैतन्याला भेटून, प्रतीकला भेटून. म्हणजे पुण्यात राहून भेटत नाही रे, म्हणून ते थोडंसं हे होतं. आता K2Sला आपल्यासोबत प्रतीक आला होता, बरोबर, आणि चैतन्य आपल्यासोबत कॅम्पिंगला आला होता, पण ते दोघं सोबत नव्हते आलेले. मग तर आपण जरा ते दोघं सोबत आले, मी सो आपण एक जरा थोडंसं मजा आली. थोडंसं एका ठिकाणी गेलतो शॉपिंग करायला, आमच्या वैशूची पहिली संक्रांत असल्या कारणामुळे. असं असतं, करावं लागत असतं लग्नानंतर.
नो ऑप्शन. ठीक आहे, पण असो, मजा आली. आणि ॲक्च्युली आपण जर आज मी दगडूशेठला गेलो नसतो तर मी असलो असतो AMKला. AMKचा ट्रेक ला जायचं होतं, पण मला वाटलं की सॅटर्डेला संध्याकाळी जाऊन संडेला यायचंय असं मला वाटलं होतं त्या AMK ट्रेकचं. एक मिनिट, उघडली ना, ठीक आहे. तर AMKचं मला वाटलं होतं की सॅटर्डेला जाऊन संडेला यायचं, तर असं थोडंसं एक मिसकन्फ्युजन झालं अनिल भाऊ आणि माझ्यामध्ये. आणि मग ते बोलले की फ्रायडेला निघायचं, फ्रायडेला आपल्याला निघता येणार नाही, ऑफिस आहे आणि हे सगळं आहे, बरोबर. तर मग थोडंसं एक तसं कन्फ्युजन झालं आपलं. मग ते गेले वाटतं, I think so, आल्यानंतर कळेल आपल्याला. पण AMK आपला पण राहिलाय, करायचा होता, झाला नाही. ठीक आहे, ठीक आहे, असो, नेक्स्ट टाइम बघता येईल आपल्याला. आणि that's it. ठीक आहे, चला.
तिथे चावी आहे समोर.
हा आणतो आणतो. अजून अजून काय नाही ना?
दोन्ही चाव्या.
घराची पण आहे का?
हा.
बरं ठीक आहे, ओके. बघूयात मित्रांनो, आता आल्यानंतर अनिल भाऊंना विचारू त्यांचा अनुभव कसा होता. आणि that's it. मस्त दिवस आजचा छान जाईल. जिमला पण जायचं नंतर, सो जाता येईल. आणि उद्या संडे आहे, सो आपल्याला करता येईल कुठेतरी जाणार आहे. आता मला पण माहित नाही कुठे जाणार आहे, पण कन्फर्म जाणार तर आहे, no doubt at all my buddies. आपल्या चैतन्य कुलकर्णीमुळे ना एक एक नाही असं म्हणजे सर्वात मोठं काम झालेलं आहे, जो की ड्रिलवाला माणूस आपल्याला सापडत नव्हता. आणि आज सकाळी त्याला जस्ट बोललो होतो की मला एक ड्रिल मारायला कोणतरी पाहिजे, तो बोलला ठीक आहे, तिकडे काय काम असेल ना तर आमच्या कोणाचं तर तो पाठवतो बोलला होता. तर त्यांनी पाठवलं आणि घरातलं सगळी कामं ड्रिलवाली झाली. 2 3 4 6 7 आणि हे 8, एवढी सगळे ना ड्रिल मशीनच्या काम म्हणजे कारणामुळं ते होत नव्हतं. आणि फायनली ते ना ड्रिल मशीनने होल पाडून झाले. चैतन्य कुलकर्णीने आपल्याला माणूस पाठवला आणि त्याचे कामं झाले. तो thank you so much Chaitanya. आणि हा तो आपला मित्र आहे. मित्र, नाव काय तुझं? नावच तुझं विसरलो. हा, वैभव.
वैभव काय?
त्या वैभव आहे हा, तर चैतन्य कुलकर्णीकडेच म्हणजे त्यांच्या असोसिएट आहे. आणि हा आला म्हणजे नाही का खूप सगळ्यात महत्वाचं काम आणि सगळ्यात काय म्हणतात त्याला काम नाही का डोक्यावरचं ओझं कमी झालं. कारण की वैशू सारखं म्हणायची ड्रिलवाला माणूस कधी यायचा कधी यायचा, हे जवळपास 10 ते 12 दिवस झालं पेंडिंग होतं. कारण की सगळं आणून आपल्याकडे सगळं रेडीच होतं, पण ते लावणार कसं, ड्रिलवाला माणूस नाही, आपण कधी कवर पण ठोकणार ना, असा विषय होता. पण फायनली ते सगळं काम झालेलं आहे आणि एक number. Thank you so much Chaitanya परत एकदा. आणि ह्या दादाला पण मस्त कामं झाली, बाप रे.
Thank you, thank you, sorry Vaibhav, thank you Vaibhav, धन्यवाद.
<laughs> मी सगळ्यात जास्त
वैशू, वैशू मला सांग आता किती बरं वाटतंय?
खूप जास्त, कारण ते सगळं आणलेलं सामान पडून होतं.
हा आता बरं वाटतंय ना?
हा.
नाही मागं केवढी लागली होती, कधी करणार कधी करणार, म्हणलं झालं आता, आता कर म्हणलं तुला काय करायचंय, परत नाही मागं काय लागू नको आता.
झालं आता.
मग काय तर हे लावायचं ते लावायचं हे होईल, झालं सगळं आता अख्खं सेटलच करून टाकलं. एक काम करू, ठीक आहे, ॲज अ फॉर्मॅलिटी आता बरोबर ना, काम केलंय त्यांनी, बरोबर, मित्रांनी आपल्या काहीतरी काम करून दिले आपल्याला. त्याला आता आपण फोन लावू, त्याला विचार पैसे किती घेणार आहे, ठीक आहे, लावू फोन आणि बघूयात.
आपण ज्याला कॉल केला आहे तो आता कोणाशी बोलत आहे.
कॉलेजला त्याचं नाव सेट केलं होतं.
आपण प्रतीक्षा किंवा नंतर कॉल करू शकता. आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अन्य कॉल पर व्यस्त है.
केवढा बिझी आहे माणूस हा.
कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय पश्चात प्रयास करें.
फोन आला. हॅलो,
हा बोल ना.
thank you so much.
झालं ना सगळं व्यवस्थित?
सगळे 8च्या 8 कामं सगळे कामाला लावले माहिती का. आणि ते किती दिवस झालं माझ्या मागं लागली होती, हे करायचंय ते करायचंय.
हा.
मी तिला बरंच असं उडून द्यायला म्हटलं होतं नाही का, चैतन्याचं काम असेल ना इकडं तर त्याला बोलू म्हणलं आपण, पण आज नेमकं तू तिकडे भेटला आणि मग हे सगळं जुळून आलं आपलं. बरं मला काय म्हणायचंय, किती रुपये द्यायचे?
हा. अरे राहू दे सर.
हा
राहू दे.
अरे सांग रे, एवढा माणूस मला लांब आला होता रे, बाकी काय नाही, त्यांनी पण बिचारने घेतले नाही.
तो घेणारच नाही ना.
अरे हो, तो घेणार नाही मान्य आहे मला, पण तो लय लांब आला होता रे, मग बाकी काय नाही, काम पण नसतं म्हणून म्हणलं.
राहू दे.
सांग रे.
अरे राहू दे.
अरे मारा आम्हाला, मला तरी बरं वाटलं पाहिजे का नाही?
आम्हाला पार्टी दे नंतर.
<laughs> मला आठ वस्तू लावायचे ना, चांगला 2,500-3 हजाराला बांबू लावतोय. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, चालतंय. काय करतोय? चालतंय चालतंय, ठेवू का मग? Thank you.
हा चालतंय, ओके.
चा बाय.
हा.
कसा विषय एवढ्या होलचे पार्टी मागतोय सहा ना. बरं ठीक आहे, असो देऊ आपण परत काहीतरी आता बड्डे बिड्डेचे देऊ आपण. भेटत तर काय लवकर नाही म्हणा, पण ठीक आहे बघू, देईल लवकर. चला कामं झाले, इम्पॉर्टंट आहे. आता कसं बरं ऐसा अभि ब्लॉग आहे का, हे मला भारी वाटतं, असं मस्त वाटतं. आता आहे ना जेवण घेऊयात मस्तपैकी. जेव्हा आपल्या आवडीचं काही बनत नाही तेव्हा आपण म्हणतो की फक्त हेच बास, संपला विषय. चहा आणि चपाती. <laughs> काय आलं? बापरे केवढे केस वाढल्यात, केवढे केस वाढल्यात म्हणलं.
करून ये.
आता नाही जायचं, मला कंटाळा येतो का केस कापायचा. लय वाढलेत केस रे, पण असो कापायचे तर आहेत आता केस थोडे कापायचेत आणि थोडंसं हां थोडं ग्रूम करायला लागणार आपल्याला, बाकी काय विषय नाही, करू नंतर, आत्ता काय गरज नाही.
हा.
म्हणजे आज संध्याकाळी वगैरे जाता येईल. सगळ्यात कंटाळवाणा कार्यक्रम येतो काय तर, बरं जाऊ द्या. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून, ओके. आणि भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.